आपण सर्व वेळात वेळ काढून इथे आलात त्याबद्दल आपले फार फार आभार.
बोध घेण्यासारखा हाच आहे की ते फ्रीज सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं. त्याच्यामध्ये अगदी फळं, रस, दही, लोणी सगळं काय होतं, टिकतं, वाढतं आणि ऊर्जेने प्रवाहित राहतं. तसंच आपल्या सरांचं व्यक्तिमत्व आहे. कोणताही निगेटिव्ह माणूस त्यांच्याकडे आला तर ते फ्रीज सारखं सकारात्मक ऊर्जेचं काम करतात आणि त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक निगेटिव्ह माणसाला ते आशेने भरलेली ऊर्जा देतात. अशाच व्यक्तिमत्वाला मी तुमच्या समोर आमंत्रित करू इच्छितो. So please welcome Anant Mhadaye sir, ज्यांनी यशस्वी काउन्सिलिंग सेंटरची स्थापना आणि उद्घाटन केलं. त्यांच्यावर त्यांचे मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
सर्वांचा धन्यवाद. मग ह्याचा शोध सुरू झाला की हे तात्पुरता फरक का पडतो? आपल्या मनातल्या नकारात्मक विचारांवरती तात्पुरता फरक का पडतो? हा हा विषय किंवा हा प्रश्न तुमच्या पण मनात पडला असेल प्रत्येकाच्या. थोडस मला कारण सांगू शकाल का, का असं पडत असेल की म्हणजे आपण एखादे ट्रेनिंग अटेंड करतो किंवा एखादा ट्रेनिंग प्रोग्राम अटेंड करतो, एखादा सेमिनार अटेंड करतो किंवा एखादे पुस्तक वाचतो आपण किंवा चांगले चांगले थॉट आपण कॅरी करायचा प्रयत्न करतो, मेडिटेशन करायचा प्रयत्न करतो.
त्यातले वाईब्स आहेत ना, त्या आपल्या अंतर्मनात लहरी निर्माण करतात आणि तसं तात्पुरती तसं ते आपल्याला आदेश देतं आपलं मन की तुम्हाला तसं करायचं आहे.
बरोबर
पण ते तात्पुरतं स्वरूपाचं असतं आणि नंतर ते सोडून देतो आपण आणि परत मन भरकटतं आपलं.
बरोबर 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 बरोबर.
आणि तुम्ही स्वतःहून ठरवले ना की यातून आपल्याला बाहेर पडायचंय, त्यामुळे ते आपोआप पॉझिटिव्ह येते आपल्या.
माइंडसेट पाहिजे सर, स्वतःचं माइंडसेट.
हां.
ओके. ह्याचा जेव्हा माझा शोध सुरू झाला ना की ही निगेटिव्हिटी आपल्या माइंडमध्ये येते कुठून, कारण ते जोपर्यंत मुळासकट काढून टाकत नाही तोपर्यंत ते बाहेर पडणार नाहीये. तर ह्याचा जेव्हा शोध सुरू झाला तेव्हा एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात आली की जिथे मानवाचा मानवाची सुरुवात झाली तिकडे थोडंसं जावं लागेल. काय वाटतं बरोबर? म्हणजे माणूस जिथून तयार झाला, पहिला माणूस कुठे राहायचा? कुठे राहायचा पहिला माणूस?
जंगलात.
कुठे राहायचा पहिला माणूस?
जंगलात
जंगलात राहायचा, बरोबर? जंगलामध्ये पण कुठे राहायचा? गुहेमध्ये राहायचा, बरोबर? आणि त्यामुळे आपला जो माइंडसेट आहे ना, हा माइंडसेट कशाचा बनला? गुहेचा माइंडसेट बनला, केव्स माइंडसेट माइंडसेट बनला, बरोबर आहे? या गोष्टीला ॲग्री करता? म्हणजे आता आपण चर्चा करणार आहोत, मी तुम्हाला काही शिकवणार नाहीये, फक्त जस्ट आपण चर्चा करणार आहोत, चर्चेसाठी आज आपण भेटलो. तर केव्स माइंडसेट आपला बनला आणि त्यामुळे तिथे राहण्यासाठी योग्य असा माइंडसेट आपला तयार झाला. आता गुहेमध्ये राहण्यासाठी महत्वाचं काय होतं? थोडस बोला, गुहेमध्ये राहण्यासाठी महत्वाचं काय होतं?
अगदी पाहिजे.
खाणं खाणं काय होतं तेव्हा? म्हणजे शिकार करायची होती, बरोबर? आणि स्त्री काय करायची? घरगुती काम म्हणजे त्यावेळी काय भांडी घासायची असं काय नव्हतं. तर त्यावेळी काय होता, गुहेमध्ये राहून मुलांचं रक्षण करायचं, बरोबर आहे? आणि त्यामुळे जर आज जर पण आपण बघितलं तर आजच्या पुरुषांचा जर माइंडसेट आपण बघितला तर पुरुष एकाच वेळी चार कामं करू शकतात का? नाही करू शकत. म्हणजे पुरुषाचं जे लक्ष आहे ते पुरुषाचं लक्ष कसं असतं? फोकस, एकाच गोष्टीवरती फोकस असतं. त्याचं कारण काय? ते प्रोग्रामिंग कधीपासून झालेलं आहे? गुहेपासून झालेलं आहे, शिकार करणं, बरोबर? आणि त्यानंतर स्त्री जेव्हा घरी असायची, ते गुहेत असायची, तेव्हा तिचं लक्ष कुठं असायचं? चौफेर असायचं. आणि त्यामुळे म्हणजे कुठूनही आपल्यावरती हल्ला होऊ शकतो. आणि त्यामुळे आपला जो माइंडसेट आहे हा स्त्रियांचा माइंडसेट एकाच वेळी चार गोष्टी करू शकतात असा झाला, बरोबर आहे? सुरुवात तिथून झाली. त्याच्या
सर्वांचे खूप खूप आभार. आता हे रिबीन आहे ना,
मला असं वाटतं रिबीन रिबीन सगळ्यांनी ओढली आणि त्याचा व्हिडिओ तो हा.
रिबीन तुम्ही ॲट अ टाइम ओपन करा आणि त्याच्यामध्ये कार्ड आहे ते तुम्ही घेऊन ते तुम्ही दाखवा, सगळ्यांना दाखवा.
येस मॅडम, बसा समोर जा.
एक, दोन, तीन. सगळ्यांनी कार्ड आपण ओपन करा. त्याच्या एनव्हलपमध्ये कशा कार्ड आहे ते पहा आणि तुम्ही दाखवा, म्हणजे प्रेक्षकांना दाखवा ते.
हेच हा.
आणि हा.
मलाही तुम्हाला तसं तुम्ही बोलू.
ती बाजू.
ऑफरची माझी
स्ट्रेस फ्री इंडिया ही मिशन घेऊन आम्ही काम करतोय. आज पहिल्यांदाच एका नव्या विषयाला सुरुवात करतोय. तो विषय आहे स्ट्रेस येऊच नये आणि आला तर त्याला कसं हँडल करायचं, यासाठी फॅमिली काउन्सिलिंग सुरू करतोय. तर माननीय अतिथींना त्याचं उद्घाटन पार पडलेलं आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा गजरात या.
त्यावेळेस ना एक व्यक्ती येतो, आठवतंय का कोण आहे तो व्यक्ती? कोण आहे? हा, सुग्रीव. ओके, अजून जांबुवंत, राईट? ते जांबुवंत येतात आणि ते हनुमानाच्या कानात येऊन सांगतात की सर तुम्ही ना उडू शकता. आणि त्यावेळेस मग त्याला आठवतं की यार माझ्यामध्ये खूप काही गुप्त शक्ती आहे, खूप काही माझ्यामध्ये पोटेन्शियल आहे. आणि त्यावेळेस हनुमान उठतात. म्हणजेच की काय की देवांना जर काउन्सिलिंगची गरज पडते तर आपण सर्व सर्वसामान्य माणूस आहोत, तर काउन्सिलिंगची गरज सगळ्यांना आहे. फक्त ते आपल्याला एक्सेप्ट करणं गरजेचं आहे की मला नीड आहे. जर हे आपण एक्सेप्ट केलं तर कुठलीही फील्ड असू द्या, personal, professional, business, X Y Z, त्या फील्डमध्ये अनंत सरांसारख्या लोकांची गरज आहे सर. असं तुमचं काम चालत राहो आणि असंच तुमची प्रगती होत राहो सर. Thank you.
त्यांनी लहान मूर्ती पण किती मोठी आहे माझ्या मताने, हाईटला कमी, सगळ्याच गोष्टीने कमी, फिगर फिगर सगळी कमी, म्हणजे लहान मूर्ती आणि कीर्ती महान. आणि लहान मूर्ती जी असते, दोन मिनिटं बोलतो. तर निसर्गाला तुम्ही काय केलं सांगा ना. तुमच्या मुलासाठी वीस वर्ष तुम्हाला वीस लाख रुपये खर्च करावा लागतो, पण दोन झाडं नारळाची लावली, दोन झाडं आंब्याची लावली, तुम्हाला वीस लाख रुपये तो दहा वर्षात कमावून देतो. पण आपल्या मुलांना आपण खर्च करतो, पण तो पुढे आपल्याला देईल असं कशावर? पण ह्यांच्या आई वडिलांचं सगळं सगुण निर्गुण पाप पूर्ण यांच्या शरीरात निर्माण झालेला आहे. आणि त्यांनी तो विचार केला, सगळ्याच माणसाला विचार येत नाही, तर त्यांनी हा विचार केला की स्वतःसाठी करून सुद्धा दुसऱ्यासाठी करतायत आणि दुसऱ्याचं भलं करणं हे त्याचं काम आहे. आणि ते जरूरत लवकरात लवकर सगळ्यांनी सक्सेसफुल होईल ही मी परमेश्वर माझ्या सद्गुरू साहेबांनी प्रार्थना करतो आणि आपले आभार मानतो. काय चुकलं असेल ते माफ करा मला. धन्यवाद.
सावंत मॅडम, आपण आसिया मॅडमना आपलं एक छोटंसं गिफ्ट देऊन सत्कार करावा. धन्यवाद, दोघांचे खूप खूप आभार.
कमी आहे पण महत्वाचं एक महत्वाचं म्हणतात ना, कुठल्याही कार्याला पार्टनर साथ नसते. आता सरांनी ते सांगितलं, तर अशाच पार्टनरची साथ मिळाली म्हणून यशस्वी काउन्सिलिंग सेंटर उभं राहिलं. त्यामुळे त्यांच्या सहचारणीला मी विनंती करतो की त्यांचं स्वागत पण सगळ्यांनी करावं. Please welcome Arpita Arpita madam मी स्टेजवर येण्याची विनंती करतो. आज जर यशस्वी काउन्सिलिंग सेंटर उभे आहे, आनंद सर चोवीस तास काम करतात, रत्नागिरी असो, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये जातात, तो विदाऊट फॅमिली सपोर्ट तर असणार. त्यामुळे त्यांचं फार मोठं योगदान आहे. दोन लहान पोरं असताना त्यांना सांभाळत ते त्यांना परवानगी देतात, त्यामुळे त्यांचं योगदान हे आमच्या टीम पेक्षा पण फार मोठे आहे. त्यामुळे त्यांचा सत्कार अख्ख्या टीमने करावा अशी मी विनंती करतो. आणि त्याच वेळी टीमचा सत्कार पण आपण मान्यवरांकडे करणार आहोत. So please madam, Sandeep sir, Neelam madam, Sheetal madam, Aditi madam, हा एक भावनिक क्षण आहे. हा लागला तर लागला. आनंद सरांना पण विनंती करतो की आनंद सर, तुम्ही पण आज त्यांचा सन्मान केला पाहिजे.
म्हादये सरांच्या या पत्नी अर्पिता मॅडम खऱ्या अर्थाने अर्धांगिनी म्हणजे पूर्णांगिनी म्हणा, कारण फुल सपोर्ट, एवढा सपोर्ट आहे की आम्हाला आश्चर्य वाटते की एखादी स्त्री भांडत बसत नाही की मला तो वेळ देत नाहीये, माझ्या घराला वेळ देत नाही, मुलांना वेळ देऊ शकत नाही, पण त्या सगळ्या ऍडजस्ट करतात. हे सर्वात महत्वाचं असतं. नवरा बायकोमधलं पती पत्नीचं नातं अतूट होण्यासाठी ही गोष्ट अत्यंत महत्वाची असते आणि ती त्या करत आहेत, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद.
मान्यवरांकडून अनंत म्हादये सर यांचा सत्कार करण्यात येतो. हा एक या या
नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास या संस्थेतर्फे आम्ही सर्व पर्यावरण प्रेमी अनंत म्हादये सरांचा सत्कार करीत आहोत.
जोरदार टाळ्या होत्या. ही सरांच्या कार्याची पोचपावती म्हणता येईल, त्यामुळे जोरदार टाळ्यांनी.